तर आमचा भात आणि स्पेशल मटकी बनवून झालेले आहे. तर पहा, सुके बनवलेले आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे झणझणीत आणि चमचमीत अशी मटकी रेसिपी. तर मित्रांनो, यामध्ये आम्ही बटाटे टाकून मटकीची रेसिपी बनवणार आहोत. तर ही तुम्हाला सुद्धा आवडेल अशी आज रेसिपी बनवायची आहे. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. तर चला आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, त्यासाठी आम्ही घेतलेले आहे 2 बटाटे आणि मित्रांनो ही घरगुती मटकी भिजत टाकलेली होती आणि आता 2 ते 3 दिवसानंतर असे मोड आलेले आहेत आणि आता लगेच इथे चुलीवरती बनवायचे आहे. तर पहा मित्रांनो, आता मटकी बनवण्यासाठी आपल्याला मिरची वाटायची आहे. तर त्यासाठी हे घेतलेले आहे शेंगदाणे आणि मिक्सरमध्ये मिरची, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर लाल मिरचीमध्येच आज मटकी बनवायची आहे आणि आता लगेच मिक्सरमध्ये मिरची दळून घ्यायची आहे. तर येथेच आता कढईमध्ये मटकी बनवायची आहे आणि आता आधी लसूण तळून घ्यायचा आहे. तर तेलामध्ये हा लसूण तळायचा आहे. तर यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि पहा आता आपल्याला टाकायचे आहेत मसाले. तर हा घेतला आम्ही मटकी मिसळ मसाला. तर पहा येथे काढून घेतला आहे मटकी मिसळ मसाला, त्यामध्ये घेतलेले हळद पावडर. तर आता लसूण थोडा वेळ तळल्यानंतर आता यामध्ये मसाले तळायचे आहेत आणि आता लगेच कढीपत्ता पण त्यामध्ये तळून घ्यायचा आहे. तर 4 ते 5 पाने यामध्ये आम्ही टाकलेले आहेत. लगेच आपण दळून ठेवलेले मसाले पण यामध्ये तळायचे आहेत. तर आता मसाले तळून झालेले आहेत आणि यामध्ये आता टाकायचे आहेत बटाटे. तर आता थोडा वेळ असंच गरम करून घ्यायचं आहे. आणि आता लगेच मटकी पण टाकून द्यायची आहे. तर मित्रांनो, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आज मटकी बनवायची आहे.
तर आता मटकी आणि बटाटे थोडा वेळ गरम करून झाल्यानंतर आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर आपल्याला आता शिजायला पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये शिजण्यासाठी बरंच पाणी टाकायचं आहे. तर आम्ही बरंच पाणी टाकणार आहोत शिजायला. तर पहा आता एवढं पाणी टाकलेलं आहे आणि आता हे मटकी शिजवून घ्यायची आहे. तर आज मस्तपैकी अशी चुलीवरची मटकी बनवायची आहे. तर पहा मित्रांनो, आता 7 ते 8 मिनटं झालेली आहेत आणि आता उकळी आलेली आहे. तर आता शिजवून घ्यायची आपल्याला मटकी आणि इकडे भात पण शिजायला टाकलेला आहे. तर आज मटकी आणि भात अशी रेसिपी बनवायची आहे. तर आता इथे पातेल्यामध्ये भात शिजायला टाकलेला आहे. तर पहा मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे आणि आमची मटकी आता शिजून तयार झालेली आहे. तर पहा घट्ट अशी मटकी बनवलेली आहे आज आम्ही. आणि आता हे मटकी उतरवून घ्यायची आहे. तर आपण आता उतरवून घेऊ, शिजलेले आहे.
तर पहा मित्रांनो, आता आमचा भात आणि मटकी तयार करून झालेले आहे. तर पहा भात एकदम सुक्का झालेला आहे आता. आणि मित्रांनो आता जेवण करायचे आहे. मटकीला एकदम मस्त अशी तरी आलेली आहे.